दिवाळी आली की सगळीकडे लाईट्स, आवाज, खरेदीची लगबग. पण गरिबाच्या घरची दिवाळी वेगळीच असते. घरात आई साफसफाई करते, पण नवे पडदे, नवा रंग नसतो. जुनी चटई झटकून जुने पडदे धुवून लावले की त्यांच्यासाठी तेच नवे होतात. लहान मुलं खुशीत धावत म्हणतात, "आई, फटाके आणले का?" आई हसून म्हणते, "हो रे, सगळं मिळेल तुम्हाला. आधी बाबांना कामावरून येऊ तर दे." खरं तर आईला माहीत असतं, एवढ्या पैशात फक्त फराळाचं थोडं सामान होईल. फटाक्यांसाठी एवढे पैसे नाहीत. फराळाचंही जास्त महाग नसतं. चकली, चिवडा, करंजा आणि घर बनवलेलं थोडंसं लाडू. पण त्या छोट्याशा प्लेटमधला फराळ मुलांना जगातील सर्वात स्वादिष्ट पदार्थ वाटतो. आणि संध्याकाळी एक छोटासा मातीचा दिवा पेटतो. तोच त्यांच्यासाठी सगळ्यात मोठा उजेड असतो. बाहेरच्या जगात हजारो बल्ब्स झळकतील, पण त्या छोट्याशा दिव्याच्या उजेडात गरिबाच्या घरची दिवाळी तितकी सुंदर आणि मस्त असते.